डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक हिंगोली येथे नुकताच संपन्न झाली. या बैठकीत रिटर्निंग ऑफिसर रामरावजी दाभाडे यांनी पंजाबचे अमरजित सिंग धनोला यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा केली. याच बैठकीत नवनिर्वाचित अध्यक्ष अमरजित सिंग धनोला यांची राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर अजित सिंग चहल, राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई, राष्ट्रीय सचिव डॉक्टर बालकृष्ण सिंग बाहिया, राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे यांची नियुक्ती केली. यावेळी आई कमलताई गवई यांनी नवनिर्वाचित अध्यक्षांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला, तर निवड झालेल्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. खर्चावरील बंधनं, काटकसर आणि शिस्त अशी त्रिसूत्री वापरल्यानं ठाणे महानगरपालिकेचं दायित्व 350 कोटींवर आलं होतं. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासकामांचा धडाका लावण्यात आल्यानं दायित्वाचा हा भार 1000 कोटींवर गेलाय. त्यामुळे महापालिकेसमोर पुन्हा एकदा आर्थिक संकट उभं राहिले. 4 वर्षांपूर्वी ठाणे महापालिकेवर असलेलं दायित्व तब्बल 3400 कोटींच्या घरात होतं. त्यानंतर दायित्वाचा भार 2742 कोटींपर्यंत येऊन ठेपला. मात्र तत्कालीन पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घालून दिलेले आर्थिक शिस्तीचं धोरण यामुळे दायित्वाचा भार गेल्या 3 वर्षात कमी झाला होता. प्रत्येक वर्षी 600 ते 700 कोटींची बिलं अदा करण्याचं नियोजन पालिका प्रशासनानं आखल्यामुळे सप्टेंबर 2025पर्यंत हे दायित्व अवघं 350 कोटींवर आलं होतं. मात्र 350 कोटींवर आलेला हा दायित्वाचा भार आता 1000 कोटींवर गेलाय. यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष असल्यानं तातडीनं विकास कामं मार्गी लावण्यासाठी प्रशासनाची धावपळ सुरू आहे. सध्या महासभा अस्तित्वात नसल्यानं प्रशासकीय पातळीवरच विकास कामांना मंजुरी देण्यात आली असून या कामांच्या बिलापोटी दायित्वाचा भार पुन्हा वाढला असून हा भार आता 1000 कोटींवर गेला असल्यानं ठाणे महापालिकेचं पुन्हा एकदा आर्थिक गणित बिघडण्याची चिन्ह आहेत. महापालिकेला 200 कोटींचं बिनव्याजी कर्ज यापूर्वीच मिळाले, तर 558 कोटींच्या बिनव्याजी कर्जासाठी ठाणे महापालिकेनं केंद्राकडे नव्यानं प्रस्ताव पाठवलाय. हे बिनव्याजी कर्ज फेडण्याचा कालावधी देखील मोठा असल्यानं यामुळे ठाणे महापालिकेला थोडाफार आर्थिक हातभार लागणार आहे.
आगामी ५ जानेवारी रोजी होणाऱ्या महापालिका लोकशाही दिनाकरिता २२ डिसेंबरपूर्वी निवेदनं सादर करण्याचं नागरिकांना आवाहन. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवारी ५ जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलाय. नागरिकांनी जानेवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या १५ दिवस आधी म्हणजेच २२ डिसेंबरपूर्वी त्यांचे अर्ज, निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावेत. निवेदन दाखल करताना अर्जदारानं प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र १ब सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र १ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार २०१२ पासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांचं निवेदन न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या १५ दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत, तसंच ज्या निवेदनांवर एक महिन्यांपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक, विविध न्यायालयात, लोकायुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षात येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.
आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर 2025 या विधेयकामुळे दहशतवाद आणि कर्करोगाचा बीमोड होईल, खासदार नरेश म्हस्के यांनी केलं विधेयकाचं संसदेत स्वागत. आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर 2025 या विधेयकातील उपकरामुळे तंबाखूजन्य उत्पादनांच्या किमतींमध्ये वाढ होणार आहे. परिणामी त्याची विक्री कमी होईल. या उपकरातून निर्माण होणारा पैसा हा भारताच्या एकत्रित निधीत जमा होईल. संसदेच्या मंजुरीनंतर तो फक्त राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक आरोग्य योजनांसाठी वापरला जाणार आहे. या निधीतून नवीन वैद्यकीय महाविद्यालय आणि आधुनिक शस्त्र खरेदी केली जाणार आहेत. या विधेयकामुळे दहशतवाद आणि नक्षलवाद तसंच कर्करोगाचा बीमोड होणार असल्याचं प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केले.
हिवाळी अधिवेशनात संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर 2025 हे विधेयक सादर केले. या विधेयकावर चर्चा करताना खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं विधेयकाचं स्वागत करत या चर्चेत भाग घेतला. सादर झालेल्या विधेयकाचा अर्थ निरोगी भारत, सुरक्षित भारत आणि विकसित भारत असल्याचं सांगत खासदार नरेश म्हस्के यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे विशेष आभार मानले. पूर्वी उत्पादन कर आकारला जात होता, ज्यामुळे कर चुकवेगिरी होत होती. आता या नवीन विधेयकामुळे गुटखा आणि पान मसाले यांसारख्या हानिकारक तंबाखूजन्य उत्पादन तयार करणाऱ्या कारखान्यातील यंत्रसामुग्रीच्या क्षमतेनुसार उपकर आकारला जाणार आहे. हा केवळ महसुलाचा प्रश्न नाही, तर मानवतेचाही आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा तंबाखूचा ग्राहक आहे. दरवर्षी आपल्या देशात 1.35 दशलक्ष लोक तंबाखूमुळे मरत आहेत. भारतात दर तासाला 5 लोक तोंडाच्या कर्करोगाने मरतात. जेव्हा पान मसाला आणि गुटखा महाग होतील तेव्हा त्यांचा वापर कमी होईल. या करातून मिळणारा पैसा एम्स बांधण्यासाठी, वैद्यकीय महाविद्यालय उघडण्यासाठी आणि आपल्या आयुष्यमान भारत लाभार्थ्यांवर उपचार करण्यासाठी खर्च केला जाईल, असंही नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
ठाणे शहर पोलिसांनी डॅशबोर्ड सॉफ्टवेअरची निर्मिती केली आहे. यामुळे पोलिसांना आयुक्तालयातील तब्बल 36 पोलीस ठाण्यांसह विविध प्रशासकीय कामकाजाची इत्यंभूत माहिती पोलीस आयुक्तांना एका क्लिकवर मिळणार आहे. सध्या या सॉफ्टवेअरमध्ये एकूण 15 सेवा समाविष्ट करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये ठाणेकर नागरिकांच्या सुरक्षिततेसंबंधी सेवाही समाविष्ट आहे. या अनोख्या उपक्रमाचं पोलीस महासंचालकांनी कौतुक केले. त्यामुळे भविष्यात हा उपक्रम ठाणे पॅटर्न म्हणून राज्यात नावारूपास येईल अशीही जोरदार चर्चा सुरू आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून डॅशबोर्ड नावाचं एक सॉफ्टवेअर तयार करण्यात आले. त्यावर आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या माहितीसह गुन्हे, सराईत गुन्हेगारांची माहिती, बीट मार्शल दिवसभरात किती वेळा गस्त घालतात, याशिवाय आयुक्तालयातील प्रशासकीय कामकाज, विविध परवानाधारक, एवढंच नव्हे तर पोलीस आयुक्तालयातील मॅरेज हॉल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक ॲप तयार केलं आहे. तर लवकरच रिक्षातून प्रवास करणाऱ्या महिला, शाळकरी मुले यांच्यासाठी ॲप तयार केलं जाणार आहे. यामध्ये रिक्षा मालकासह चालक आणि बस चालकासंदर्भात माहिती संकलन करण्याचं काम सुरू आहे. ठाणे शहर पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी आधारवड हा ॲप तयार केला आहे. हा ॲप डाउनलोड केल्यावर त्यामधील SOS दाबल्यास तात्काळ संबंधित ज्येष्ठ नागरिकाची माहिती ठाणे शहर पोलीस नियंत्रण कक्षाला मिळणार असून त्यांना मदत उपलब्ध होणार आहे. या सॉफ्टवेअरनं पोलीस आयुक्तांना एका क्लिकवर इत्यंभूत माहिती उपलब्ध होईल. अवघ्या काही मिनिटात आयुक्तालयातील दिवसभरातील कामकाजाचा आढावा घेता येतोय. नियोजित कामं, कोणाची ड्युटी कुठे आहे, किती मनुष्यबळ त्या दिवशी उपलब्ध आहे आदी माहितीही क्षणात मिळणार आहे. यामुळे कामात सुसूत्रता येण्यात मदतच होईल.